श्री स्वामी समर्थ नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 4 डिसेंबरला म्हणजेच या दिवशी वार आहे गुरुवार, या दिवशी आलेली आहे दत्त जयंती. गुरुवार हा दिवस दत्तांना समर्पित आहे आणि याच दिवशी ही दत्त जयंती देखील आलेली आहे. त्यामुळे या दिवसाचं महत्त्व अनन्यसाधारण वाढलेलं आहे. त्याचबरोबर हा महिना जो आहे तर तो मार्गशीर्ष महिना आहे आणि मार्गशीर्ष महिन्यातील हा महालक्ष्मीचा दुसरा गुरुवार आहे आणि त्यामुळेच या दिवशी खूप सारे योग हे एकत्र जुळून आल्यामुळं या दिवसाचे महत्त्व खूपच अधिक पटीने वाढलेले आहे. या पूजनीय स्वामींना हिंदू पवित्र त्रिमूर्तीमध्ये 3 देवता मानले जाते, ब्रह्मा, विष्णू आणि महेश. हिंदू कॅलेंडरनुसार मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमेला दत्त जयंती ही साजरी केली जाते. पौर्णिमा तिथी ही 4 डिसेंबरला सकाळी 8:37 सुरू होईल आणि 5 डिसेंबरला पहाटे 4:43 ही समाप्त होईल. दत्तात्रेय हे ब्रह्मा, विष्णू आणि शिव या त्रिमूर्तीचे एकत्रित रूप मानले जाते. या दिवशी भक्त उपवास करतात, दत्त मंदिरात जाऊन पूजा करतात, दान देतात आणि गुरुचरित्र वाचन किंवा पारायण करतात. हा उत्सव विशेषतः महाराष्ट्र, आंध्र प्रदेश आणि कर्नाटकमध्ये मोठ्या पद्धतीने साजरा केला जातो. तर पहा, दत्त जयंतीच्या दिवशी आपल्याला भगवान दत्तात्रयांची पूजा उपासना करायची आहे, उपवास करायचा आहे, त्याचबरोबर आपल्याला सेवासुद्धा करायच्या आहेत आणि काही प्रभावी उपाय देखील करायचे आहेत. आता बऱ्याच जणांना बऱ्याचशा गोष्टी करणं शक्य होत नाही, मग त्यांनी आजपासूनच दत्त जयंतीपर्यंत जेव्हा बी वेळ भेटेल तेव्हा त्यांनी उंबराच्या झाडाला फक्त ही एक वस्तू अर्पण करायची आहे. जर आपण या मार्गशीर्ष महिन्यामध्ये दत्त जयंतीपर्यंत कधीही उंबराच्या झाडाला ही एक वस्तू जर अर्पण केली तर कितीही कठीण इच्छा असू द्या तुमची, तर ती तुमची इच्छा नक्की पूर्ण होईल. तुमच्या घराची, मुलांची, पतीची खूप सारी प्रगती होईल आणि जे तुमच्या नशिबात नाही ते सुद्धा मिळेल. इतका हा प्रभावी उपाय आहे. हा उपाय एकदा तुम्ही नक्की करून पहा, याचा तुम्हाला अनुभव हा नक्की येईल. याचा जर तुम्हाला अनुभव आला तर तुम्ही नक्कीच माझं नाव घेताल आणि म्हणूनच तुम्हाला हा उपाय आवर्जून करायचा आहे. अगदी श्रद्धेने, भावनेने हा उपाय करा. यामुळे आपल्या घरातील जे काही अडीअडचणी आहेत, जे काही संकट आहेत ते दूर होतील. आपल्या ज्या काही इच्छा असतील तर त्यासुद्धा पूर्ण होतील. फक्त मनोभावे तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. तर हा उपाय कसा करायचा आहे, कोणती वस्तू आपल्याला उंबराच्या झाडाला अर्पण करायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओत आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही कुठे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर खाली कमेंट्समध्ये दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हे लिहायला अजिबात विसरू नका, जेणेकरून दत्त महाराजांची कृपा ही तुमच्या परिवारावरती नक्कीच होईल. आजच्या व्हिडिओमध्ये जो काही उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर हा उपाय तुम्हाला आजपासून दत्तजयंतीपर्यंत करायचा आहे. म्हणजे तुम्ही या दिवसामध्ये कधीही हा उपाय केला तरी चालेल, अगदी दत्त जयंतीच्या दिवशी जरी तुम्ही हा उपाय केला तरीसुद्धा चालेल. साक्षात दत्तनिवास असलेल्या पवित्र वृक्ष म्हणून औदुंबराची ख्याती आहे, ज्याला उंबराचे झाड असंही म्हटलं जातं. 21 गुणांनी परिपूर्ण असणाऱ्या औदुंबराच्या वृक्षाखाली सद्गुरू माऊली दत्तांनी साधना केली होती. या झाडाला भूतलावरील कल्पवृक्ष म्हणतात, कारण प्रभू विष्णूंनी औदुंबराला आशीर्वाद दिला होता की उंबराच्या झाडाला सदैव फळे येतील. आणि म्हणूनच आपण सुद्धा पाहिलंच असेल की उंबराच्या झाडाला सदैव फळं असतात, कोणताही सीझन असू द्या, त्या झाडाला नेहमी फळं लागलेली असतात. आणि म्हणूनच औदुंबराच्या झाडाचं आपण जर पूजा आराधना केली तर आपल्याला ज्या काही मनोकामना आहेत, ज्या इच्छा आहेत तर त्या नक्कीच पूर्ण होतात. या झाडाचे आपण दर्शन केल्याने आपल्यामध्ये जी उग्रता आहे तर ती शांत होते. या झाडाला प्रदक्षिणा जर आपण घातल्या तर अपत्य प्राप्ती होते. औदुंबराच्या सेवेने जन्मजन्मांतरीचे जे पाप आहेत ती सुद्धा नष्ट होतात, जी काही वाईट कर्म केलेली आहेत ती सुद्धा नष्ट होतात. याच औदुंबराच्या झाडाखाली श्री दत्तांनी उपासना केली होती. जर औदुंबराच्या झाडाखाली आपण एका ब्राह्मणाला जीव घातले तर आपल्याला 1000 ब्राह्मणांना जीव घातल्याचं फळ प्राप्त होते. औदुंबराच्या झाडाखाली बसून आपण शांततेने जर जप केला तर आपल्याला अनंत गुणांनी त्याची फळे प्राप्त होतात. त्याचबरोबर औदुंबराच्या झाडाखाली आपण पाणी ठेवले आणि त्या पाण्याने जर आंघोळ केली तर भागीरथीमध्ये स्नान केल्याचं पुण्य आपल्याला प्राप्त होते. आणि त्याचमुळे या झाडाची पूजा जर आपण या दत्त जयंतीनिमित्त केली तर धनधान्य, संपत्ती, आरोग्य आणि आपल्याला सर्व प्रकारचे ऐश्वर, सुख प्राप्त होते. आणि म्हणूनच दत्त जयंतीच्या निमित्ताने आपल्याला या उंबराच्या झाडाची पूजा ही करायची आहे. आणि काही वस्तू सांगणार आहे तर त्या तुम्हाला त्या झाडाला अर्पण करायच्या आहेत. जर पहा तुमच्या मनामध्ये सुद्धा भरपूर दिवसापासून एखादी इच्छा आहे, ती इच्छा तुमची कितीही कष्ट मेहनत केले तरीसुद्धा पूर्ण होत नसेल त्याचबरोबर तुमचा एखादं महत्त्वाचं काम आहे आणि ते तुम्ही खूप कष्ट मेहनत केली आहे, त्यासाठी खूप अहोरात्र त्यासाठी झटत आहात, परंतु ते काम पूर्ण होत नसेल, तुमची एखादी इच्छा आहे, घर घेण्यासाठी असेल, कुटुंबाची प्रगती होण्याबद्दल असेल, मुलांची प्रगती होण्याबद्दल असेल किंवा तुमची स्वतःची प्रगती होण्याबद्दल असेल किंवा मग तुम्हाला एखादी गाडी घ्यायची आहे किंवा अजून तुमची कोणतीही इच्छा असू द्या, ती इच्छा पूर्ण होण्यासाठी तुम्हाला हा जो उपाय आहे ना तो आवर्जून करायचा आहे. आता पहा, बरेच जण हे दत्त जयंती निमित्त अनेक काही सेवा करत आहेत. बरेच जण गुरुचरित्राचं पारायण करत आहेत, बरेच जण श्री स्वामी समर्थ महाराजांचे स्वामी चरित्रांचं पारायण करत आहेत. अनेक सेवा ज्या आहेत तर त्या चालू असतील. तर या निमित्त आपण ज्या बी सेवा करत आहोत त्या तर करायच्याच आहेत, त्याचबरोबर ही जी सेवा आहे म्हणजे ही एक प्रकारची सेवाच आहे आणि ती सुद्धा आपल्याला या दत्त जयंतीनिमित्त करायची आहे. हा उपाय जर तुम्ही केला तर तुम्हाला सर्व अडचणीतून मार्ग मिळेल, तुमची सर्व अडलेली कामे पूर्ण होतील, तुमच्या सर्व इच्छा मनोकामना देखील पूर्ण होतील, तुमच्या कुटुंबाची प्रगती होईल, मुलांची प्रगती होईल, जे बी काही तुम्ही मागाल ते सर्व तुम्हाला मिळेल. इतका हा प्रभावी उपाय आहे. एकदा हा उपाय नक्की करून पहा. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, तर आपण ज्या दिवशी हा उपाय करणार आहात त्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे, स्वच्छ कपडे परिधान करायचे आहे, त्यानंतर देवघरातील देवाची पूजा करून घ्यायची आहे आणि त्यानंतर दिवसभरामध्ये हा उपाय तुम्ही कधीही करू शकता. दत्त जयंतीच्या दिवशी जरी तुम्ही हा उपाय केला तरी चालेल किंवा आजपासून दत्तजयंतीपर्यंत रोज जरी तुम्ही हा उपाय केला तरीसुद्धा चालेल. यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, एक तांब्याभर कलश जो आहे, तांब्याचा कलश, तो पाण्याने स्वच्छ भरून घ्यायचा आहे. त्यामध्ये तुम्हाला गाईचं कच्चं दूध टाकायचं आहे. त्याचबरोबर थोडीशी गंगाजल असेल तर ते टाकायचं आहे. यानंतर तुम्हाला त्यामध्ये थोडेसे अखंड तांदूळ देखील टाकायचे आहे, थोडीशी हळद देखील टाकायची आहे. त्यानंतर तुम्हाला एक मातीची पंती घ्यायची आहे, त्यामध्ये शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. त्यामध्ये 2 वातींची एक वात करून कापसाची लांब वात घालायची आहे. अखंड तांदूळ घ्यायचे आहेत, 21 अखंड तांदळाचे दाणे घ्यायचे आहेत. त्यात दाण्यांना थोडीशी हळद लावायची आहे आणि पिवळे करायचे आहेत. ते सुद्धा तुम्हाला एका साईडला वाटीमध्ये घ्यायचे आहेत. यानंतर तुम्हाला एका वाटीमध्ये थोडीशी चणा डाळ आणि गूळ हे सुद्धा घ्यायचं आहे आणि थोडेसे व्हाईट अक्षदा ज्या आहेत पांढऱ्या त्यासुद्धा घ्यायच्या आहेत. हळद कुंकूसुद्धा घ्यायचं आहे, अष्टगंध हे सर्व घ्यायचं आहे. आणि ह्या सर्व गोष्टी घेऊन तुम्हाला एक उंबराचे झाड जिथे असेल तिथे जायचं आहे. तिथे गेल्यानंतर तिथे तुम्हाला सर्वप्रथम हा दिवा जो आहे तर तो प्रज्वलित करायचा आहे. हा दिवा प्रज्वलित केल्यानंतर त्याखाली तुम्हाला अगोदर तांदळाचं आसन द्यायचं आहे किंवा मग तुम्ही पाकळ्यांचं आसन दिलं तरी चालेल, परंतु असाच दिवा तुम्हाला खाली लावायचा नाही.
तर तुम्हाला आसन देऊनच दिवा लावायचा आहे. त्यानंतर जे पाणी घेऊन गेला आहात तर ते तुम्हाला गोलाकार पद्धतीने त्या झाडाला अर्पण करायचं आहे. त्या झाडाला तुम्हाला हळद, कुंकू, अक्षता अर्पण करायचे आहेत. आणि ते तांदूळ जे आपण घेऊन गेलेलो आहोत, 21 तांदळाचे दाणे जे आपण पिवळे केलेले आहेत ते तुम्हाला उजव्या हातात पकडायचे आहेत. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा या मंत्राचा 21 वेळा जप करायचा आहे किंवा मग श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त असं म्हटलं तरी चालेल. 21 वेळा म्हणायचं. ते तांदूळ तुम्हाला त्या झाडाच्या मुळाशी अर्पण करायचे आहे. यानंतर तुम्हाला त्या झाडाला पिवळी फुलं, पिवळी मिठाई असेल ती अर्पण करायची आहे, कारण पिवळ्या वस्तू ह्या दिगंबरांना खूप प्रिय आहेत, म्हणजे दत्तगुरूंना अतिशय प्रिय आहेत आणि म्हणूनच आपल्याला त्या अर्पण करायच्या आहेत. आणि त्याचबरोबर जे काही डाळ आणि गूळ आपण सोबत घेऊन गेलो होतो ते सुद्धा तुला उंबराच्या झाडाला अर्पण करायचं आहे. तर अशा पद्धतीने हा उपाय तुम्ही नक्की करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला त्या झाडाला 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. झाडाला स्पर्श करायचा आणि त्यानंतर दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप करत 11 प्रदक्षिणा तुम्हाला घालायच्या आहेत. तिथेच खाली बसून तुम्हाला परत एकदा श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्रांचा जप करायचा आहे. आणि तुमची जी काही मनामध्ये इच्छा आहे तर त्या झाडाला स्पर्श करून तुम्हाला तुमची इच्छा ही व्यक्त करायची आहे. ती इच्छा पूर्ण होण्यासाठी सुद्धा प्रार्थना करायची आहे. यानंतर तुम्हाला तिथे जी पाणी तुम्ही अर्पण केलं आहे तिथे थोडीशी माती असेल ती ओली माती तुम्हाला घरी घेऊन यायची आहे आणि त्यानंतर एका पुडीमध्ये बांधून तुमच्या देवघरामध्ये ठेवायची आहे. दत्त जयंतीपर्यंत ही माती तुम्हाला तुमच्या देवघरामध्येच ठेवायची आहे. त्यानंतर तुम्हाला ज्यावेळेस रोज तुम्ही देवपूजा करता त्यावेळेस त्या मातीचीसुद्धा पूजा करायची आहे. हळद कुंकू वाहून धूप अगरबत्ती ओवाळायची आहे आणि तिची पूजा करायची आहे. आणि दत्त जयंतीच्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, दत्त जयंती झाल्याच्या नंतर ती माती तुम्हाला तुमच्या घरातून उचलायची आहे आणि वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करायची आहे. जर तुमच्या घरामध्ये झाडं असतील तर त्या झाडांच्या कुंडीमध्ये सुद्धा तुम्ही ही माती टाकू शकता. अशा पद्धतीने सुद्धा हा उपाय तुम्ही करू शकता. हा उपाय एकदा नक्की करून पहा. या उपायाचं तुम्हाला 100% फळ हे प्राप्त होईल. तर चला इथेच थांबवते माझा व्हिडिओ. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशा छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.